निवडणूक आयोगाने खरी राष्ट्रवादी ही अजितदादांचीच असा निकाल दिलाय. ज्या न्यायाने एकनाथ शिंदेकडे सूत्र आली त्याच न्यायाने आता अजित पवारांकडे देखील राष्ट्रवादीची सूत्र आली आहेत. म्हणजेच 25 वर्षांपूर्वी पवारांनी ज्या पक्षाची स्थापना केली तोच पक्ष आता त्यांच्या पुतण्याकडे गेलाय. त्यामुळे शरद पवारांना मोठा धक्का बसलाय. sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलनं देखील केली जात आहेत. पक्ष आणि चिन्ह आता अजितदादांकडे गेल्यामुळे पवारांकडे पर्याय काय? sharad pawar गटाची पुढील भूमिका काय असणार, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. चला तर मग पाहूयात.
अदृश्य शक्ती, त्यांचं हे यश आहे.
महाराष्ट्राच्या हे लक्षात आणून द्यावं लागेल ना.
sharad pawar गट सुप्रीम कोर्टात जाणार. आयोगाविरोधात sharad pawar गट आजच सुप्रीम कोर्टात धाव घेणार आहे. ज्येष्ठ वकिलांसोबत त्यांनी सल्लामसलत देखील केला आहे. सुप्रीम कोर्टात sharad pawar यांच्या वतीने निवडणूक चिन्ह आणि पक्षाच्या नावाबद्दल पत्र देण्यात येणार आहे. पण sharad pawar गट कोर्टात जाण्याआधीच ajit pawar गटाकडून कॅवेट दाखल करण्यात आले. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी पुढचा प्लॅन सांगितलाय.
सिंबल को लेकर के क्या डिसीजन कुछ बन पाया है अभी तक?
We have not made any decision.
Thank you, thank you. पीछे होना।
Okay.
Yes, ma'am. Thank you, ma'am.
हां, नाही, राज्यसभेचं इलेक्शन आहे तोपर्यंत इंटरिम म्हणून आम्हाला आज 4 वाजायच्या आत त्यांना उत्तर द्यायचं, ते आम्ही उत्तर देऊ. नवीन नावं वगैरे काय प्रस्ताव आहे त्याप्रमाणे सगळं होईल आणि आम्ही सुप्रीम कोर्टात न्याय मागणार.
पक्ष आणि चिन्ह गेल्यावर पवार काय करणार? निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयानंतर sharad pawar सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासारखी सहानुभूतीची लाट निर्माण करू शकतात. ठाकरेंप्रमाणेच sharad pawar सुद्धा लोकांमध्ये जाऊन त्यांच्याशी संवाद साधू शकतात. ठाकरेंप्रमाणेच आता लोकांमध्ये जाऊन सहानुभूतीची लाट मिळवणार का, हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.